प्रत्येकाच्या मनामध्ये थोडेसे विचार असतात, मतं असतात, मतमतांतर असतात. आणि मतमतांतर जेव्हा या ठिकाणी असतात त्या मतमतांतराची चर्चा ही व्हायलाच पाहिजे. ती भले वृत्तपत्राच्या माध्यमातून असू द्या, निरनिराळ्या व्यासपीठाच्या माध्यमातून असू द्या. हा प्रयत्न गेली काही वर्ष चालू आहे. आज तो एका व्यासपीठावर होतोय. हा सुद्धा भविष्यकालीन योगच होता, कारण 1986 साली तो योग आला नाही, तो परत तुळेच्या शनीत आला. हेच भविष्य 1987च्या ज्योतिष समाचारमध्ये वर्तवलेला अंक मी shyam manavanकडे पाठवेल, म्हणजेच भविष्य खरं असतं हे या ठिकाणी सिद्ध होईल. ज्या धुळ्याच्या अधिवेशनाचा shyam manavanनी उल्लेख केला 1986 साली, त्या अधिवेशनाच्या व्यासपीठावरूनच तो कार्यक्रम झाल्यानंतर जी स्मरणिका काढण्यात आली होती त्या स्मरणिकेमध्ये हा लेख लिहून 2013 साली एक जाहीर चर्चा सत्र होईल असं भविष्य कथन त्या अंकात केलं होतं. हे ग्रहांच्या आधारे केलं होतं, म्हणजे ज्योतिषशास्त्राचा मागोवा घेऊन केलं होतं.
त्या काळामध्ये केपलर नावाचा जो खगोलशास्त्रज्ञ होता, खरं म्हणजे खगोलशास्त्र हा शब्दच त्यावेळेस निर्माण व्हायचा होता, त्यावेळेस ज्योतिर्विद एस्ट्रॉलॉजर हा शब्द वापरला जात असे. त्याने फार एक मनोरंजक वाक्य वापरलेलं आहे की आम्ही जे लोक ग्रहगोलांचा अभ्यास करतो त्यांचा पोटापाण्याचा, पोट पाणी भरण्याकरता भविष्य सांगण्याचा त्यांच्याकरता धंदा उत्तम आहे, नाहीतर नुसतं ग्रहगोलांचा अभ्यास केला तर आम्हाला उपाशी मरावं लागेल. म्हणजे केपलर जरी त्या काळामध्ये कुंडल्या मांडत होता आणि तरीही त्याला असं वाटत होतं की केवळ हा पोट भरण्याचा धंदा आहे, यापेक्षा याला अधिक अर्थ नाही. 18व्या शतकापर्यंत मात्र वेगळ्या पद्धतीची विचारधारा निर्माण झाली. यातलं जे ग्रहगोलांचं गणित आहे, ग्रहगोलांचा अभ्यास आहे, त्यांच्या गतीचा अभ्यास आहे, तो खरा असतो, पण त्या आधारावर माणसाचं जे भविष्य सांगितलं जातं ते मात्र खरं नसतं. या पद्धतीच्या विचारधारेला प्रचंड बळकटी मिळत गेली आणि 20व्या शतकामध्ये संपूर्ण चित्र बदललं. 20व्या शतकामध्ये या क्षेत्रामधल्या वैज्ञानिकांनी अभ्यास केलेला आहे, दीर्घकाळ अभ्यास केला. हा गॅलिलिओपासून सुरू झालेला गेल्या 400 वर्षांमधला अभ्यास आपल्याला सांगतो की ग्रहगोलांच्या स्थितीच्या आधारावर म्हणजे राशीच्या आधारावर जे माणसाचं भविष्य सांगितलं जातं त्या भविष्याला काहीही अर्थ नसतो. राहू केतू कुठे आहे? पोरांनो, तुम्ही सगळ्या ग्रहांना जाणता, राहू केतू नावाचा ग्रह आहे का?
शिकला का शाळेमध्ये? पण अजूनही हे ज्योतिषी तुमच्या माझ्या बोडख्यावर राहू केतू नाचवत असतात, तुमच्या माझ्या जीवनामध्ये बिब्बा घालत असतात. राहू काल असतो, केतू काल असतो आणि त्याच्या शांतीकरता मस्त पैसे उपटत असतात. अरे, ज्या राहू केतूला अस्तित्वच नाही, जो मुळात अस्तित्वात नाही. पूर्वी काय व्हायचं की ज्यावेळेस आपल्याला या विषयाचं ज्ञान कमी होतं, ज्ञान कमी असण्यामध्ये वाईट काही नाही, काळानुरूप ज्ञान वाढत असते. ज्या काळामध्ये आपल्याला ज्ञान कमी होतं त्या काळामध्ये असं मानलं जायचं की राहू आणि केतू हे गिळतात म्हणून चंद्रग्रहण लागतं आणि सूर्यग्रहण लागतं. आता आपल्याला नीट कळायला लागलेलं आहे की चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये पृथ्वी आली तर सूर्याचा प्रकाश पृथ्वीला अडतो, चंद्राच्या काही भागावर तो पोचत नाही आणि ज्या भागावर तो पोचत नाही त्यावेळेस आपण म्हणतो चंद्राला ग्रहण लागलं. ज्या वेळेस चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये पृथ्वी येते त्यावेळेस चंद्रग्रहण लागतं. पण नेमकं उलट झालं की सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये चंद्र आला तर खरं म्हणजे ग्रहण कोणाला लागतं? पृथ्वीला, कारण सावली पृथ्वीवर पडते चंद्रामुळं, पण आपल्याला सूर्य दिसत नाही. म्हणून ज्या सूर्याला कधीही ग्रहण लागू शकत नाही त्याला आपण म्हणतो ग्रहण लागलं, कारण आपल्याला सूर्य दिसत नाही म्हणून. हे जेव्हा कळायला लागलं तेव्हा राहू केतू नावाचे साप किंवा राक्षस गिळतात म्हणून चंद्रग्रहण लागतं, सूर्यग्रहण लागतं, ही कल्पना मागे पडली. मग हुशार ज्योतिषांनी सांगायला सुरुवात केली की ते इनव्हिजिबल प्लॅनेट्स, न दिसणारे ग्रह आहेत म्हणून. मित्रांनो, पुढच्या काळामध्ये या विषयाचं एवढं ज्ञान वाढत गेलं, तुमच्या माहितीकरता कदाचित तुम्हाला माहीत नसेल की युरेनस हा ग्रह आधी गणितामध्ये सापडला, नंतर प्रत्यक्ष दिसला. नेपच्यून आणि प्लुटो याच पद्धतीनं आधी गणितात सापडले, कारण त्या ठिकाणी थोडीशी दिशा वक्र होत होते. आणि का वक्र होते? तिथे एखादा काहीतरी गुरुत्वाकर्षण असणारा बिंदू असला पाहिजे, त्यामधनं हे तीन ग्रह सापडलेले आहे. जेव्हा सगळे खगोलशास्त्रज्ञ ठामपणे सांगायला लागले की इनव्हिजिबल प्लॅनेट्स, न दिसणारे ग्रह असूच शकत नाही, त्यानंतर मात्र राहू केतू नावाचे ग्रह असूच शकत नाही हे सिद्ध झालेलं असताना सुद्धा एका बाजूनं नंदकिशोरजी म्हणतायत की ग्रहगोलांचे मानवी जीवनावर परिणाम होतात आणि दुसऱ्या बाजूनं राहू केतू नसताना सुद्धा कुंडल्यांमध्ये मांडले जातात. ते तरी कुंडल्यांमध्ये मांडतात की नाही त्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
खगोलशास्त्राने ॲस्ट्रॉनॉमी अगदी 5000 पूर्वीचाच तो विचार मांडतात. तर मी त्या ठिकाणी हा विचार मांडतो यांच्याकडे की त्यावेळी सुद्धा राहू केतूला ॲस्ट्रॉलॉजीने, म्हणजे जे खगोलशास्त्र म्हटलं जात होतं त्यांनी छायाग्रह म्हटले, प्रॉपर ग्रह म्हटलेलं नाहीये. हा भाग सुद्धा लक्षात घ्या. त्या काळीत मग 1900 साली गॅलिलिओने तो ग्रह नाही म्हणून खगोलशास्त्रातून भाग काढला, भाग ठीक आहे, मान्य.
पण हा भाग काढल्यानंतर राहू केतू हे छेदन बिंदू आहे. दोन बिंदू शिवाय जगात कुठलीही गोष्ट निर्माण होऊ शकत नाही. पृथ्वीचे सा दोन बिंदू आहे, चौकोनी सा दोन बिंदू आहे. दोन स्त्री पुरुष एकत्र आल्याशिवाय पुढची संतती निर्माण होत नाही. कुठलाही प्राणी एकत्र आल्याशिवाय संतती निर्माण होत नाही. ज्योतिषशास्त्राच्या परिभाषेमध्ये राहू केतू हे बिंदू आहेत, त्याला कारकत्व नाहीये. नारायण नागबळी करू नका हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगेल. पण राहू केतू हे छेदन बिंदू आहे एवढासा लक्षात ठेवावा लागेल त्यातला भाग.